चायला आमल्या मामा पोरांनी बँक ऑफ इंडिया इथं शाळा खोलली काय?
खोलायचं तर.
चल.
500 रुपये.
फॅन पे खोलायची मला.
हा.
फॅन पे खोलायची, फोन पे.
500 रुपये द्यावं लागतं.
फोन पे खोलायला.
ते नंतर येतं, ATM नंतर कार्ड असं नाही तर काही असं.
मला आधार कार्ड बनवायचं, बनव कुठं बनवते?
हा, तो पहिला काय आलं?
पहिले लय जुनं आहे.
येडे, आधार कार्ड कुठे बंद राहते का?
अरे, नवीन बनवायचं आहे फक्त. ते चालत नाही शाळेत. तुमचा आत्ताचा फोटो लागेल नाही त्याच्यावर.
अपडेट करून आणा म्हणत असतं. अपडेट करा म्हणले असं. अपडेट करा सांगितलं असं ना, असं थोडं आहे ते आधार कार्ड जुनं झालं म्हणून.
अरे, ते तुमचा फोटो स्कॅन करीना म्हणते, तुझा आत्ताचा फोटो लागेल म्हणते.
करायची गरज नाही. VIP म्हणजेच मी तुमचा डाऊट फक्त आपल्या फॉलोसाठी असा कोणताही तुमचा जुना
4G mobile.
घेऊन जा फक्त फक्त.
ते पैसे.
फॉलो पाहिजे.
पैसे जाण राव द्या ना.
असणार आहे मित्रांनो, तर लगेच फॉलो करा.
आलं.
हा?
फटाके हे बाई.
कोणता फटाका?
350.
दे नाही का? हो, फटाकडे आहे का?
फटाके आले. नाही, एवढे संपून गेले का? हा, कुठून आणले ते फटाकडे? बोरसरून आणले ते का? मग हा, तिथं बोरसरला स्वस्त भेटत ना.
पप्पा तुझे ते पोरं काय म्हणतात? पप्पा तुझे.
काय म्हणला?
पप्पा तुझे.
देव बरं, काय आणतो?
पप्पा तुझे, पप्पा तुझे. कोणाच तुझे?
कांदीची कोणी आणलं मला म्हणलं, आणलीच नाही. हा हा, नाही आणली. आयला पाहिजे ना, तसं नाही रात्री.
पोतं घेऊन ये हो.
हो, माणूस आहे इथं लगेच दुसरा.
हा? देऊन टाक ना.
त्याच्या देखत नका देऊ, मायाला मार.
हे काय तरी पूर्ण तोंडात दाखवायचं.
17,000 लिटर दूध आहे ते. त्याच्यात
अय, ते चालत असं वाटत ते दिवशी. बरं का रे?
अरे लय पागल आहे ते.
त्याचं काही नाही, त्या देवाजवळ इतका घाणकट मारला होता त्या दिवशी.
गाडीच्या बाबतीत नांदेव थांबत तिकडे थांबत तो.
अय भैया, चल.
हे मस्त लेट झाला, डायरेक्ट गोळी होतो आपण मध्ये नाही पाहिलं का?
घेऊचे तो का?
गोळी नाही लावणारा लागन नको.
जोडा जोड होती सगळी ते.
खडे ते दगड आहे ते.
बरं का शिंदे?
इकडे.
जोड. कल्पनाताई रामकृष्ण हरी, मंदाताई रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल, श्री स्वामी समर्थ. ते स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कल्पनाताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चहा पाणी झाला का? त्याच्यामुळं झाला कमी? नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं ताई. वडे खायला नाही गेलेत का? नाही ताई, टाइम नाही. आवाज येतोय का? आज बिस्किट पार्लेजी, पार्लेजी चालवला आज.
हॅलो.
ए, ती घेतली का?
हा.
दोन्ही घेतले का?
बारामध्ये निघला आता. ये सरांचं काय काम होतं काय ते? काय ते करायचं होतं त्याला ते.
गायत्री ताई नमस्कार. आज हे बघा.
हा.
चालू.
समाजसेवा चालू आहे.
गायत्री ताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कल्पना तुमचं झाला का? पाणी झाला आणि आलतो बारमला, तर चाललो आता घरी. गुड मॉर्निंग कल्पना ताई. हळू चालू रे, हळू चालू. कांद्याचे धावपळ त्याच्यामुळे जाणार नाही, मला माहित आहे. हो, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद गाय ताई. आम्हाला पण पाठवून द्या मग. हो, आज हे पार्सल आहे, पार्सल.
नाश्ता का?
हळू चालवा मोटरसायकल, हळू चालव ना. ताईचं सांगणं आहे ना, ह्यो आमचा येडा भाई चालवत नाही हळूच.
काय बोलता?
गायत्री ताई झाली.
कुठे तू?
कोणाला? कोणाचा आला? श्री स्वामी समर्थ.
हॅलो. बारामध्ये होतं काय? हे दूध टाकायला आलतो. मी येऊच राहिलो मी काय बस.
श्री स्वामी समर्थ. लाईव्ह असलेल्या सर्वांना श्री स्वामी समर्थ. गायत्री ताई काय चाललंय? मजेत आहे का तुम्ही? तुमच्या लाईव्हवर यायचंय मला, पण दाजीने राहते, मला दाजीसोबत बोलायचंय तुमच्या, आपल्या दाजीसोबत. गायत्री ताई तुम्हीच लाईव्ह घेत्या दररोज दररोज, दाजीला घ्यायला लावा, मला दाजीसोबत बोलायचंय. श्री स्वामी समर्थ. आवरलं का गायत्री ताई काम? दिवाळी संपली आता, चालू ना. कविता ताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद कविता ताई.
मराठी मला कसं
माही
कुठला कॅमेरा लाव ना.
1.5 GB net असतो संपून जात.
हो कल्पना ताई, जाऊ दे, काय अडचण नाही. माझा तोच प्रॉब्लेम आहे. ह्यो आमचा भैयाचा डाटा पॅक असतो, तर त्याच्या याच्यावरून घेतला मी पे हॉटस्पॉट, म्हणून लाईव्ह घेतली. चहा पाणी झाला का? हो, चहा पाणी झाला. चालेल चालेल कल्पना ताई, काय अडचण नाही, येऊ शकतात. डाटा पुरत नाही मला पण माहिती आहे, 1.5 GB काहीच होत नाही. श्री स्वामी समर्थ. वैशाली आपलं कविता ताई, श्री स्वामी समर्थ. चहा झाला का? हो ताई, चहा पाणी झाला. तुमचा झाला का? सकाळी सकाळी कुठे? हे बघा कॅन्डी दूध. कुठला कॅमेरा? माऊली माऊली.
पुढचा कॅमेरा लाव ना.
श्रावण दादा, मी स्वयंपाक करत आहे, कमेंट टाकू शकत नाही, ऑन ठेवत आहे मी. हो, काही अडचण नाही कविता ताई, आपलं गायत्री ताई, काही अडचण नाही. व्हिडिओ खूप छान आहे श्रावण दादा तुमचा. हो का कल्पना ताई? का सगळ्यांनी ना 2 दिवस थोडी माझ्या मागे धावपळ आहे, तरी कोणाच्या लाईव्हवर येणं जमणार नाही, तरी नाराज होऊ नका. 2 दिवस, 2 दिवस माझ्या मागे ना कांद्याची लागण आहे, कांदे लागवड चालू आहे. हो, काळजी घेऊन गाडी चालवत जावा दादा. गाडीला ड्रायव्हर ठेवलेला आहे ताई मी. हे बघ, ह्यो ड्रायव्हर आहे. बाई असेल. दोन कल्पनाताई आणि गायत्रीताई असतील, कविताताई असतील, 2 दिवस आहे ना ताई माझ्या मागे खूप कामाचं टाइम नाही, तरी नाराज होऊ नका कोणी. हळू चालू. प्रत्येक भाऊ बहिणीने एकमेकांना समजून घ्या. नाही ताई, काय चला सोयरे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अरे दाखव.
श्री स्वामी समर्थ.
मला काही दिसेना रे.
आपलं काही नसतं दिसत रे भाई त्याच्यात.
इकडे दाखव ना तू.
अंग्या अंग्या असं आपलं चेहरा दाखवायचं का?
काय दिसतो राहतोय? हे आपलं
समोरच्या नाही दिसत लाईव्ह, तू पाहिलं नाही का?
नाही, पहिल्यांदा
नेट स्लो आहे दादा, स्लो वाटतंय. हो ताई, नेट स्लो आहे आणि नेटचा प्रॉब्लेम येतोय आणि गाडीवर असल्यामुळे आणखी प्रॉब्लेम वाटतोय मला. श्री स्वामी समर्थ. कल्पना ताई, मजेत आहे ना तुम्ही? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अरे पाण्याची बाटली काय ते पाहिजे. उद्या उद्या पाहिजे. ते तिकडे झाले रे तिले, ते तिकडे झाले रे तिले. हा. दूध ठेवलं होतं रे कोणतं, दूध ठेवलं होतं रे कोणतं. 7 number like done. खरे खा. 7 नंबर लाईक डन. खरे खा. आता येतो मी उद्याला. राधे राधे. Good morning. Valmiki डुकरांनी काय खाल्लं रे? तार मोबाईल. 7 नंबर लाईक डन वाल्मिक दादा. राधे राधे. राधा आहे का श्रावण दादा? नाही नाही ताई, ती राधा नाही, कृष्ण जोडी ना ती दिली ताई, आपली पाहुण्याला दिली. ही कोणी दिली रस्त्याला? थोडी माहिती नाही नाही, राधा कृष्ण जोडी नाही ताई ती. ना आपले पाहुणे नेले आधी, हे कोणी त्या रस्त्यावर आणून सोडलेले आहेत. तर यांना बिस्किटचं पुडे आणि कुरकुरे आणले. हो का? नाही नाही ताई, माझे नव्हते हो. माझे पिल्ल मोठे झाले होते आणि पाहुण्याला दिले हो. आणि हे ना खूप छोटे छोटे पिल्ल होते आणि दूध पिणारे पिल्ल होते आणि त्यांची मला किवा लिखून जाता आणि तिकून येता मी लगेच त्यांना बिस्किटचे पुडे घेऊन आलो आणि कुरकुरे आणले होते. हो का? खूप छान काम दादा.
हो, ज्यांनी ते पिल्लं सोडले असतील ना, छोटे छोटे पिल्लं होते आणि ते त्यांना नीट बिस्किट सुद्धा खाता येत नाही आज सध्या. तर इकून जात आहे ना, आम्ही दूध घेऊन गेलो होतो डेअरीवरती. आता उद्या सकाळी नक्की त्यांना आहे ना दूध ठेवणार आहे आम्ही. आणि त्याच्यात नेट स्लो चालतं, त्याच्यामुळं काहीच समजत नाही. नेटच प्रॉब्लेम, नेटच प्रॉब्लेम, तर 5G नाही चालू आहे.
अरे हे
नक्की त्यांना आहे ना ताई दूध आणि पाणी नक्की ठेवणार. आज बी ना दूध, आपलं दूध ठेवलं, पण पाणी बिस्किट ठेवलं आज. बघ, उद्या आहे ना पाण्याची बॉटल घेऊन जातो घरून, ते पाणी बी आहे तिथं. त्याला ताई धन्यवाद, तुमच्या खूप मनपूर्वक अभिनंदन. ताई माझ्या मला आणि मी पण तुम्हाला नक्कीच सपोर्ट करेल कल्पना ताई. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सर्वांना, बाय बाय. ऐक बकर. नेटला काय प्रॉब्लेम येतोय?